गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. Guru Guru म्हणजे ज्ञानाचा उगम आणि अखंड वाहणारा झरा. Guru म्हणजे निष्ठा आणि कर्तव्य. Guru म्हणजे निस्सीम श्रद्धा आणि भक्ती. Guru म्हणजे विश्वास आणि वात्सल्य. Guru म्हणजेच आदर्श.
श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आजची पूजा कशी केली, काय केली, गुरुपौर्णिमा होती आज, म्हणून गुरुपौर्णिमा असल्या कारणामुळे आपली पूजा कशी झालेली आहे ते नक्कीच आपण बघू. पण सगळ्यात आधी तुम्हा सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. सगळ्यांनी पूजा केली असेल अशी अपेक्षा करते आणि आपली पूजा कशी आहे ते आपण आता पुढे बघू. चला मग आपण आपण पूजा करूया.
गुरुपौर्णिमा ही Guru शिष्याच्या नात्याचे, प्रेमाचे, आदर्शाचे प्रतीक मानले जाते. गुरूंवर प्रेमाचा, आदराचा, भक्तीचा वर्षाव करून त्यांच्या कृपेस, आशीर्वादास प्राप्त करण्याचा हा दिवस म्हणजेच शुभ पुण्यदायी योगच होय. सर्व विद्या, वेद, पुराणे यांचे माहेरघर, मूळ स्रोत, आद्य Guru म्हणून महर्षी व्यास यांचे स्थान अनन्यसाधारण आहे. म्हणून गुरुपौर्णिमेस व्यासपौर्णिमा असेही संबोधले जाते. अशा या महत्त्वपूर्ण तिथीस व्यासांचे, गुरुजनांचे, आध्यात्मिक गुरूंचे पूजन केले जाते. त्यांच्याकडून गुरुमंत्र, दीक्षा, शिक्षण घेतले जाते. गुरूंबद्दल श्रद्धा, कृतज्ञता याचा हा दिवस आहे. या दिवशी गुरूंची विधिवत पूजा केली जाते. पूर्वी मौजी बंधनानंतर मुलांना गुरुगृही आश्रमात विद्या शिकण्यासाठी पाठवत असत. Guru मन लावून सर्व विद्या शिकवत. व्यक्ती नाशवंत आहे, पण विद्या ही अक्षय धन आहे. विद्याभ्यास पूर्ण झाल्यानंतर शिष्य घरी जाताना गुरुजींना वंदन करून गुरुदक्षिणा काय देऊ असे विचारत.
एकदा एक गुरु म्हणाले, तुला जर गुरुदक्षिणा द्यायची असेल तर मी जसे शिष्य तयार केले तसेच तू अनेक शिष्य तयार कर, तुझे ज्ञान इतरांना वाट, हीच माझी गुरुदक्षिणा. असे आदर्श गुरु आपल्या भारतात पूर्वापार होते, आहेत व होतील. त्यांचे स्मरण, त्यांची कृतज्ञता म्हणून हा दिवस साजरा केला जातो. देवव्यासांनी गुरुपौर्णिमा या दिवशी महाभारताच्या पाचव्या खंडाची सुरुवात केली. गुरुचे ज्ञान आणि विचार आचरणात आणावे हाच गुरुपौर्णिमेचा उद्देश आहे. गुरूंच्या पूजनाने पाप नष्ट होते आणि शांती लाभते. श्री गुरूंच्या छायेत बसल्याने मन व बुद्धीचा विकास होतो. वेदशास्त्र आणि उपनिषदांमध्ये ग्रंथित केलेले ज्ञान शिष्याला देण्यासाठी परमेश्वराने गुरुला जनतेच्या कल्याणासाठीच पृथ्वीवर आणले. गुरूंचे मन संयमी व एकाग्र असते. कोणत्याही परिस्थितीत त्यावर परिणाम होत नाही. विद्यादान न संपणारे श्रेष्ठ दान आहे. गुरु से शिष्य सवाई व्हावा अशीच गुरूंची आंतरिक इच्छा असते. असे अनेक आदर्श शिष्य आपल्या भारतीय परंपरेत झाले आहेत. गुरु हा ब्रह्मदेवाप्रमाणे सद्गुणांचा पोषक व महेश्वराप्रमाणे दुर्गुणांचा संहारक आहे. मानवाच्या अज्ञानी आसुरी वृत्तीवर संयम ठेवावा लागतो. ही संयमाची प्रेरणा मानवाला गुरुपासून मिळते. जीवनात खरा मार्गदर्शक गुरुच असतो. ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्तिम द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. गुरु हा ब्रह्मपदाचा आनंद, परमसुख देणारा ज्ञानाची केवळ मूर्तीच. त्याचे ठिकाणी द्वैत भावना नसते. आकाशासारखा विशाल हृदयाचा, मूलतत्व मीच आहे ही जाणीव असणारा, नित्य आहे. त्याला अंत नाही. विमल शुद्ध ब्रह्मज्ञानी, सर्व ठिकाणी साक्षीभूत असणारा, सत्व रज तमा या पलीकडे असणारा असा आहे. गुरुपूजन हे सत्याचे पूजन, ज्ञानाचे पूजन व ध्यानाचे पूजन असते. गुरुच्या सानिध्यात राहून शिष्य नम्रता, जिज्ञासा, सेवाभाव शिकतो. ज्ञानाचे अमृत पिऊन तृप्त होतो. मनुष्याच्या जीवनसागरात गुरु हा दीपस्तंभ असतो. तसाच जीव व शिव यांचे मिलन घडवून आणणारा गुरु हा साक्षात परब्रह्मच होय. त्याचप्रकारे आपण स्वामी सेवेत असतो आणि स्वामी मार्गावर आपल्याला चालायचे आहे. तर हे होतं आज गुरूंविषयी थोडेसे जे मला माहिती आहे त्याविषयी माहिती. मला जेवढं मोडकं तोडकं बोलता आलं तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न केला. आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी कलश पूजा देखील करायची असते. तर मी देवघराचा जो कलश होता तो देखील स्वच्छ करून इथे ठेवत आहे. स्वस्तिक मी ज्या प्रकारे काढत आहे त्या प्रकारे सगळ्या महिलांनी काढावी अशी मी विनंती करेल. स्वस्तिक कसा काढेल ते व्यवस्थित बघून घ्या, कारण आपण चुकीची पद्धत वापरतो आणि आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा येत असतात. म्हणून मी तुम्हाला सांगेल, छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात त्या आवर्जून ह्या बघायला पाहिजेत. आपण चार रेषा क्रॉस करायच्या नाहीत आपल्याला. मध्यभागी जो आहे तिथून वरची रेषा घ्यायची, मग साईडची दोघी बाजूंच्या आणि मग खालची. या पद्धतीने आपली आजची पूजा झाली गुरुपौर्णिमेची. तर तुम्हाला सांगेल की आज मी केंद्रात मठात पण जाणार आहे, त्यामुळे मला माहिती नाही व्हिडिओ केव्हा टाकेल, तर माफ करा. माझ्यासाठी सगळ्यात आधी महत्त्वाची सेवा असते, नंतर व्हिडिओ हा टाकला आज नाही तर उद्या टाकला की तुम्हाला दिसणारच आहे, त्याबद्दल इश्यूच नाही. तर या पद्धतीने आपली महाराजांची पूजा, अभिषेक, सगळ्या काही गोष्टी मी थोडक्यात दाखवण्याचा एक प्रयत्न केला तुम्हाला. तर फुलं जे आणलेली होते साधी आणि सिंपल, मी तुम्हाला नेहमी सांगत असते आपला भाव पाहिजे, दुसरं काही नाही. महाराजांची आरती देखील दोघी वेळ घेतली मी, सकाळी आणि संध्याकाळी. मठात दुपारच्या वेळेस गेली, निवांत दुपारी निवांत असतं म्हणून गेलेली मी. तसंच तुम्हाला सांगेल, चातुर्मास आपला चालू झालेला आहे म्हणून गोपद्म जो व्रत आहे तो सगळ्यांनी करा, म्हणजेच रांगोळी गोपद्मांची काढा देवघरासमोर आणि त्याचा फरक देखील आपल्याला बघायला मिळत असतो. नैवेद्य कधीही या प्रकारे ठेवायचा महाराजांना, पंधरा मिनिट नैवेद्य झाकून ठेवायचा. त्यानंतर आपली साखळी पारायण जे होतं, साखळी पारायणाचा माझा जो अध्याय क्रमांक होता तो मी पठण करून घेतला लगेचच आणि आपली जी सेवा होती ती सुरुवात केली, जी थोडी थोडी पटापट सेवा करायला घेतली. घरातलं पण आवरायला असतं आपलं, महिलांना सगळंच बघावं लागतं.
हे परमात्मा स्वामी, माझे गुरुपद स्वीकारा. तुम्ही माझे गुरु आहात. तुमच्या चरणी मला आश्रय प्रदान करा. तुम्ही माझे गुरु, आई, वडील, भाऊ, बहीण, सखा, मित्र सर्वस्व आहात. तुमच्या चरणी मला आश्रय द्या. या गुरुपौर्णिमेपासून तर पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत माझ्याकडून अशाच प्रकारे सेवा करून घ्या, हीच तुमच्या चरणी प्रार्थना करते. माझ्या जीवनाचा योगक्षेम तुम्ही चालवा. माझ्या आयुष्यातील सुखदुःखात माझ्या सदैव पाठीशी उभे राहा. माझ्या सुखात तुम्ही सदैव माझ्यासोबत असणार, पण दुःखात देखील माझ्या पाठीशी सदैव उभे राहा. तुमचा कृपा आशीर्वाद मला प्रसादरूपी कायम देत राहा, हीच तुमच्या चरणी प्रार्थना करते. माझ्याकडून सेवा करून घ्या, हीच तुमच्या चरणी प्रार्थना करते. मला तुमच्या शिष्यरूपात तुमच्या पायाशी जागा द्या. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजचा जो विषय आहे तो आपल्याला माहिती आहे की आज गुरुपौर्णिमा आहे. सगळ्यांनी गुरुपद घेतलं असेल अशी अपेक्षा करते. तर आता आपली पूजा वगैरे सगळं झालं आहे, महाराजांचा अभिषेक झालेला आहे, नैवेद्य दाखवलेला आहे. तुम्हाला एक गोष्ट सांगेल मी की जी खूप आवश्यक आहे. आपण महाराजांना नैवेद्य दाखवतो किंवा कुठल्याही देवतांना नैवेद्य दाखवतो तो तेव्हा झाकून ठेवायचा असतो, तो कोणाला दाखवू नका. पंधरा मिनिट तरी आपण जो काही नैवेद्य दाखवतो तो झाकून ठेवायचा पंधरा मिनिटांपर्यंत आणि नंतर तुम्ही मग ठेवू शकतात उघडा करून, पण कधीही नैवेद्य दिल्यानंतर तो झाकून ठेवायचा. तर महाराजांना नैवेद्य दाखवलेला आहे, बाकीचं राहिलेलं आहे ती पूजा बाकी नंतर करते मी. आज जायला जमलं तर जातेच नक्की, कारण पाऊस खूप आहे इकडे आणि जमलं तर नक्कीच जाईल. तर या प्रकारे आपली पूजा झाली आणि महाराजांना तेच सांगायचं आहे आपल्याला की गुरुच्या गुरुपौर्णिमेपर्यंत महाराजांना वचन दिलेलं आहे आता की महाराजांना की आमच्याकडून सेवा करून घ्या आणि असेच आमच्या मागे सदैव उभे राहा. आणि आपल्या आयुष्यात गुरु एक वेळा आले तर आपल्याला सगळं काही आध्यात्मिक मार्ग जे असतात आपले मोकळे होत असतात, आध्यात्मिक मार्गामध्ये आपली पर प्रगती होत असते, कुठलेही अडथळे येत नाही. म्हणून गुरूंचा कृपाआशीर्वाद आपल्यावर लाभणं खूप महत्त्वाचं असतं.
तर आजची पूजा झालेली आहे, पूजा अभिषेक वगैरे झालेला आहे, तुमच्याबरोबर शेअर केला मी. तोडका मोडका म्हणजे जशी होती माझी सेवा तशी मी शेअर करायचा प्रयत्न करते आणि सेवेचं जास्त महत्त्व आहे पूजे म्हणजे जे काही करत असते मी, तर व्हिडिओ करायला जेवढं जमलं मला तेवढं करायचा एक प्रयत्न केला आणि तुमच्यापर्यंत पोहोचवते. हा व्हिडिओ बघते आता कधी टाकता येईल मला माहिती नाही. पाऊस जर थांबला तर केंद्रात नक्कीच जाते आणि पाऊस असला तरीही इच्छा आहे की केंद्रात जावं आज, बघू आता काय काय होतं ते. आणि गणपती बाप्पांचा सिक्का जो आहे बघा हा मिळालेला आहे. तर जे मुंबई पोलीस होते, म्हणजे मला सांगायचं नव्हतं पण आज पौर्णिमा देखील आहे आणि हे बघा आपले नशीब असतं, तुम्हाला आधी बघून घ्या मग सांगते मी. तर हे आलेलं आहे, दिसतंय तुम्हाला, अनंत आणि राधिका यांच्या लग्नाचं गिफ्ट म्हणून नीता अंबानी आणि मुकेश अंबानींकडून आलेलं आहे. तर गणपती बाप्पांचा सिक्का आहे, मुंबई पोलीस जे आहेत ना सगळे त्यांना देण्यात आलेले आहेत असे. तर गणपती बाप्पांचा आता अभिषेक करायचा आहे आणि गणपती बाप्पांचा चांदीचा सिक्का जर आपल्या घरी आलेला आहे तर आपण काय बोलतो की आपल्याला कोणी गिफ्ट दिलेलं असतं ते आपल्या देवघरात ठेवू नये किंवा तिजोरीत ठेवायचं नाही. आता गणपती बाप्पांचा हा सिक्का जो आहे तो मी बघते, देवघरात लक्ष्मी मातेचा सिक्का देखील आहे चांदीचा, तिथे ठेवेल. पण या यांच्या मोबदल्यात त्यांनी आपल्याला गिफ्ट दिलेलं आहे तर यांच्या मोबदल्यात काहीतरी विशेष अशी रक्कम आपल्याला पटेल तेवढी दान करायची आहे. आणि अनिशा मी जातच आहे केंद्रामध्ये, तर कुठल्याही मंदिरात तुम्ही दान करू शकतात, पण आपण कुणी गिफ्ट दिलेली मूर्ती किंवा काही देवाचं असू द्या ते ठेवायचं नाही. सिक्का असो किंवा मूर्ती असो या गोष्टी त्या बदल्यात आपण आता कोणाला आपण बोलू शकत नाही गिफ्ट दिलं तर मला नको देऊ, जर आलंच आपल्या घरी तर, पण या प्रकारे आपण करू शकतो. तर तेच सांगेल तुम्हाला, त्यांचं नशीब असतं बघा, त्यांचं पुण्यफळ एवढं असेल की त्यांच्या हातून म्हणजे देवता जे असतात ते दानधर्म करत आहेत. जे आपण नीता अंबानी आणि मुकेश अंबानी यांच्याविषयी बोलत आहेत की त्यांचे जे आज आहेत परिस्थिती आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, ती काही लपलेली नाही कोणाकडून, पण हे त्यांचं पुण्य असेल काहीतरी मागच्या जन्मीचं, म्हणूनच ते आज सगळं काही करत आहेत. आणि दानधर्म प्रत्येक गोष्टीत आपण सगळं बघतो की किती पटीने कुठे कुठे दान करतात ते. तर असं एक तुम्हाला सांगेल की आपण जेवढं पण दान करतो आपल्या परिस्थितीनुसार, आपला पेमेंट असतो किंवा पगार जो येतो त्यामधून जर आपण एक पटीने जरी दान केलं ना आपल्याला दहा पटीने मिळतं. असं निसर्गाची किमया किंवा हे एक गणितच आहे असं म्हटलं तरी चालेल देवाचं. तर तुम्हाला सांगेल जेवढं पण आपण कमवतो, समजा कितीही असू द्या, शंभर रुपये जर कमवले त्याच्यातून एक रुपया का असेना आपण कुणा गरीबाला दान द्या, ज्यांना गरज आहे त्यांना, असं मी सांगेल. आणि आज गुरुपौर्णिमा आहे म्हणून सगळ्यांना आवर्जून सांगेल, तर आपण जर दान केलं तर आपल्याला त्याच्यात दहा पटीने परत मिळत असतं, हे शाश्वत सत्य आहे. तुम्ही अन्नदान करा तुम्हाला अन्नदान मिळेल, तुम्ही पैसा दान के-, क-, केलं, द्रव्य म्हणजेच पैसा दान केला तर पैसा मिळत असतो. तर या पटीने हा नि-, निसर्गाचा नियम आहे म्हणून मी तुम्हाला सांगेल.
तर या पद्धतीने आजची पूजा देखील व्यवस्थित झालेली आहे आपली. आणि तुम्हाला पूजा कशी वाटली, काय वाटली ते नक्कीच सांगा.
माझा लहान मुलगा गुरुपद घेत आहे, त्याला गुरु बनवायचं होतं आणि त्याने नंतर मग संध्याकाळी गुरुपद घेतलं. तो तर मला पण गुरुपद घ्यायचं आहे मम्मी, म्हटलं ठीक आहे चल कर मग. त्यानंतर कुंकुमार्चन झालं आपलं कुलदेवीला कुंकुमार्चन आपल्याला अकरा वेळे का असेना आपण नवान्न मंत्र म्हणून आपण कुंकुमार्चन करा. आणि श्रीयंत्र होतं त्यांना देखील मग कुंकुमार्चन केलं. केंद्रातून आल्यानंतर ही सेवा केली. नंतर मग मी आधी बोलून घेतलं तुमच्यासोबत आणि म्हटल्यानंतर चला करते, तर मग हे पण व्हिडिओमध्ये ॲड केलं. तुम्हाला हे दाखवायचं होतं मला की कुलदेवीला पौर्णिमेच्या दिवशी मंगळवारी शुक्रवारी हे जे वार असतात कुलदेवीचे त्या दिवशी विड्याचा नैवेद्य दाखवा आणि लवंगाने तो विडा बंद करा. या पद्धतीने नक्कीच दाखवा आणि तुम्ही स्वतः बदल बघा. तर साधी सोपी पद्धत आहे नैवेद्याची. हा गणपती बाप्पाचा सिक्का अभिषेक केलेला.
केंद्रातून आली मी मठातून आणि बघते व्हिडिओ टाकता आला तर नक्कीच आता शेअर करते तुमच्याबरोबर. आज टाकून देते रात्री, म्हणजे जेव्हा जेवढा वेळ साध्य होईल तेवढा, कारण मी एडिट केलेला नाही आहे, काही नाही. आणि केंद्रात गेली होती गुरुपद घेण्यासाठी, खूप पाऊस होता, सांगता येत नाही, पूर्ण भिजली आणि रस्त्यावर कुणीच नव्हतं, खूप जोराचा पाऊस आहे इकडे. पण म्हटलं आजच्या दिवसाला जाऊ आपण महाराजांना भेटायला. गुरुपौर्णिमा आहे आणि महाराजांना भेटायला नाही गेलं म्हणजे ते आपल्याला पटत नाही, म्हणजे मनाला कुठेतरी हे वाटतं की आपण जाऊ शकत नाही का एक दिवस महाराजांसाठी, आपल्या गुरूंसाठी. आणि केंद्रामध्ये किंवा मठांमध्ये जे गुरुपद घेतो त्याचा आनंद खूप वेगळा असतो. तर गेली मी, तरी निघाली असेल एक तास जातो, एक दीड तास आरामात जातो. तर मी तेच बोलते की सगळ्यांनी गुरुपद घेतलं असेल अशी अपेक्षा करते. आणि आपला व्हिडिओ जो आहे तो नक्कीच टाकते मी, जेवढं लवकर होऊ शकेल, म्हणजे लेट झालेलंच आहे, पण आपल्या पूजा देखील आवश्यक असतात, सेवा देखील आवश्यक असतात. ज्या सेवा असतात, पौर्णिमा होती आज, तर पौर्णिमेच्या सेवा देखील मला करायच्या होत्या, म्हणून माझं म्हटलं व्हिडिओ नंतर गेला तरी चालेल, पण आवश्यक अशा सेवा ज्या असतात तिथीनुसारच कराव्या लागतात. तरी सत्यनारायण आपला कालच झालेला होता, म्हणजे शनिवारच्या दिवशी, तर त्यामुळे सत्यनारायणचं काही एवढं आपल्याला बर्डन नव्हतं. तर सगळ्यांनी सेवा केल्या असतील, गुरु बनवले असतील आणि नक्कीच महाराज आपल्या आयुष्यात आल्यानंतर, गुरु बनवल्यानंतर तुमच्या आयुष्यात नक्कीच बदल घडतील एवढं मी सांगेल. सगळे सुखी असावेत आणि सगळ्यांच्या आयुष्यातले जे काही प्रॉब्लेम असतात त्यांना दोन हात करायची ताकद नक्कीच महाराज आपल्याला देतील एवढं सांगेल तुम्हाला. तर सगळ्यांनी महाराजांची सेवा करा आणि मनापासून सेवा करा एवढंच सांगेल. चला मग प पुन्हा एकदा सांगते, गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा आणि पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत काय बदल होतो ते देखील निरीक्षण करा. महाराज काय काय आपल्या आयुष्यात उलाढाल करतात ते पण बघा. चला मग, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.